श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित विवेकानंद करिअर अकॅडमीला आज आपण भेट देणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडी तालुक्यातील वारुळ या गावी विवेकानंद करिअर अकॅडमी तयार करण्यात आलेली आहे. त्याचं हे पहिलंच वर्ष आहे. पालकांची इच्छा असते की आमचा विद्यार्थी हा घडावा, त्याला चांगले वळण लागावे, त्याचं व्यक्तिमत्व सुंदर व्हावं, यासाठी अकॅडमीचा पर्याय हा उत्तम ठरतो. कारण दैनंदिन जीवनामध्ये जी शिस्त लावण्याचं काम ही अकॅडमीच्या माध्यमातून सुरू असतं, त्याबरोबर शिक्षणही सुरू असतं. आम्ही अकॅडमीत ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळी तिथला शिक्षकवृंद हा हसतमुखानं स्वागत करताना आपल्याला दिसला. तेथील असणारी माहिती ही अतिशय आनंदानं त्यांनी सादर केली. अगदी नियोजनबद्ध सुरू असलेलं काम आम्ही आम्हाला त्यांनी दाखवलं. विद्यार्थ्यांना राहण्याची सोय, मुलामुलींसाठी वेगळी सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि उत्तम अशी सोय आम्हाला त्या ठिकाणी दिसली. प्रथमच वर्ष असल्यामुळं अनेक कामं या ठिकाणी सुरू होती. विद्यार्थ्यांना कोणकोणत्या प्रकारच्या सोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत हेही या ठिकाणी अकॅडमीच्या वतीनं सांगण्यात आलं. विवेकानंद संस्था ही महाराष्ट्रातील एक नंबरची संस्था म्हणून ओळखली जाते. त्याचाच हा नाविन्यपूर्ण उपक्रम आज आपल्याला बघायला मिळत आहे. तिथे सुरू असलेले काम अतिशय नियोजनबद्ध सुरू होते. संस्थेतल्या गुरुदेव कार्यकर्ते यासाठी मदत करताना आपल्याला दिसले. निसर्गरम्य परिसर या अकॅडमीचा आहे. एकूण अठ्ठावीस एकरामध्ये वसलेली ही अकॅडमी आहे आणि संपूर्ण शैक्षणिक संकुल आहे. या ठिकाणी मूळचीच शिक्षण महर्षी बापूजी साळुंके यांनी निर्माण केलेली शाळासुद्धा आहे. एकूण अकॅडमीच्या परिसरामध्ये भरपूर मैदाने आहेत. त्याचबरोबर ह्या अकॅडमीमध्ये व्यायामशाळा, ग्रंथालय तसेच सुसज्ज अशी संगणक लॅब तयार करण्याचं काम अतिशय नियोजनबद्ध सुरू आहे. आपल्याला दिसत आहे ही एक संगणक लॅब आहे. लवकरच याचं उद्घाटन केलं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीचं शिक्षण कसं मिळ मिळालं जाईल याची खबरदारी अकॅडमीच्या वतीने घेण्यात येत आहे. शाळेच्या मैदानामध्ये वेगवेगळ्या प स्पर्धा परीक्षेमध्ये, क्रीडा स्पर्धेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. आम्ही तेथील संस्था माता सुशीलादेवी साळुंके या नवीन निर्मित झालेल्या ग्रंथालयाला सुद्धा भेट दिली. त्या ठिकाणी पाण्याची उत्तम सोयीसुद्धा आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे विभाग प्रमुख सन्माननीय श्रीराम साळुंके सर तसेच या शाळेचे कला शिक्षक नवनाथ कुंभार तसेच मुख्याध्यापक शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार्यानं इथलं ग्रंथालय तयार करण्यात आलेलं आहे. हे ग्रंथालय समृद्ध ग्रंथालय म्हणून ओळखलं जातं, कारण विविध प्रकारची पुस्तके, स्पर्धा परीक्षांची पुस्तके या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि विद्यार्थी याचा लाभ घेत आहे. अकॅडमीच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुस्तकेही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या शाळेचा निकाल नक्की चांगला लागेल. स्पर्धा परीक्षा म्हटलं की पुस्तकांची फार गरज असते.
अकॅडमीला भेट देणाऱ्या पालकांना अतिशय सुंदर पद्धतीनं तेथील शिक्षक वर्ग, पाटील सर असतील, हे माहिती देताना आम्हाला दिसले. विद्यार्थ्यांना आरोग्याच्या चांगल्या सोयी लागाव्या म्हणून तिथं सगळी साधनं उपलब्ध करण्यात आलेली आहेत. विद्यार्थ्यांना स्वतंत्र स्वच्छतागृह आहे. विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रग पद्धतीच्या स्वतंत्र पद्धतीच्या या ठिकाणी स्वच्छतागृह उपलब्ध आहेत आणि शांत परिसर, निसर्गरम्य परिसर म्हणून हा परिसर ओळखला जातो. या भागातील हे शैक्षणिक संकुल महत्त्वपूर्ण आहेच, त्याचबरोबर या तालुक्याच्या क्रीडा स्पर्धाही या मैदानावर होताना दिसतात. या शाळेला भव्य दिव्य असे मैदान उपलब्ध आहे, जेणेकरून विद्यार्थी चांगल्या प्रकारचे क्रीडा शिक्षण या ठिकाणी घेऊ शकतील. मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड केल्यामुळं हा परिसर अजूनही तितका सुंदर झालेला आहे. ही शाळा जरी जुनी असली तरी अकॅडमीचे हे पहिलेच वर्ष आहे, त्यामुळं इथं भरपूर प्रमाणात कामं चालू आहेत. येणाऱ्या काळात ही महाराष्ट्रातील एक चांगली अकॅडमी आहे म्हणून आपल्याला उदयास आलेली दिसेल. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे तसेच सर्व स्पर्धा परीक्षा असतील, पोलीस भरती, सैन्य भरती तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय सेवेतील भरती असतील, याचं मार्गदर्शन या क करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सुरू असणार. या वर्षीचे प्रवेश सुरू आहेत, त्यामुळं आपण.